जालना शहरातील खरपुडी रोडवरील चाळगे मेगा सिटीमध्ये तरुणाची हत्या, तालुका पोलीस घटनास्थळी दाखल. जालना शहरात दिवसेंदिवस खुनाच्या घटना वाढतच चालल्या आहेत. यातच जालना शहरातील खरपुडी रोडवरील चाळगे मेगा सिटीमध्ये मंगळवारी एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. 30 जुलै 2024 रोजी सकाळी 9च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे हे फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचले आहे. जालना शहरातील अंबड चौफुली ते मठ्ठा चौफुली दरम्यानचा परिसर गेल्या काही दिवसापासून अतिसंवेदनशील बनला आहे. या परिसरात ज्या प्रकारचे खुनाच्या घटना घडत आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज पुन्हा एकदा खरपुडी रोडवरील मेगा सिटीमध्ये 30 वर्षीय भीम राठोड, राहणार सोसपूर, उत्तर प्रदेश, राहणार हल्ली मुक्काम खरपुडी रोड याचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात येत आहे. मृत तरुण हा परदेशी असल्याने सांगण्यात येत आहे. या तरुणाची गळा आवळून हत्या करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी दारूच्या बाटल्या आणि ग्लास सापडले आहे. हे पोलीस आता या प्रकारचा कसून तपास करत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, फिंगरप्रिंट टँगर दिगंबर कठाळे, गणेश वाघ, फॉरेन्सिक टॅगर रवी खलसे, जमादार मानसिंग बावरे यांच्यासह शासकीय पंचनामा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पंचनामा केला आहे. यावेळी खरपुडी येथील सरपंच अरुणगिरी कैलास देठे, मुकीम निकालजे यांनीही घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहे. काय लागलेलं आहे?
खरपुडी शहरामधील नारायण चाळगे यांच्या केलेली वस्ती आहे. प्लॉटिंगमध्ये एक मयत मिळून आलेला आहे. गळ्या आवळ्याचं दिसून येत आहे. त्याच्यामध्ये सदर गुन्ह्याला आम्ही आमचा पोलीस स्टेशनचे API Patil, मान्य DYSP Kulkarni sir यांनी भेट दिलेली आहे. सदर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
काय सर मयताचं नाव?
मयताचं नाव भीम राठोड, राहणार उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
तर आपल्याला ही घटना कधी माहीत पडली, कधी झाली अंदाजे?
सकाळी आम्हाला 7, 7:30च्या जवळपास माहिती पडली.